Hello guys, welcome back to my channel. मी आहे प्रियंका आणि ही आहे माझी गोंडस तस्मयी. तर आज आम्ही तस्मयीचा सिक्स मंथ बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत आणि आज तस्मयीसाठी दोन सरप्राईज आहेत. तर आणि आता आम्ही मामाकडे चाललो आहे दर्शनासाठी गणपतीच्या. आणि ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर इथे मम्मी उकडीचे मोदक बनवत होती आणि उकडीचे मोदक म्हटलं की म्हणजे माझ्यासाठी तर असं खूप फेवरेट आहे. मला तर खूप आवडतं उकडीचे मोदक खायलासुद्धा आणि बनवायलासुद्धा खूप आवडतं. तर इथे मी पण मोदक बनवत होती आणि हा माझा मोदक इथे रेडी झालेला आहे. तर आता आम्ही जाणार आहेत बाप्पाच्या दर्शनासाठी मामाकडे. चला तर मग. तर आम्ही पोचलो गणपतीच्या दर्शनाला आणि गणपतीची मूर्ती बघून मला तर खूपच प्रसन्न वाटलं, कारण की मूर्ती खूप सुंदर होती स्वामींचं. तर दर्शन करून आम्ही चाललो होतो आता घरी, कारण की तस्मयीचं सरप्राईज घरी येणार होतं, तर ते तिला दाखवायचं होतं मला. सो गाईज, तस्मयीचं फर्स्ट सरप्राईज आलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवण्यासाठी खूप एक्सायटेड आहे आणि तस्मयीचे एक्सप्रेशन पण बघण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे की ती काय एक्सप्रेशन देईल त्या सरप्राईजला बघून. आणि आता मी तुम्हाला दाखवते की ते सरप्राईज काय आहे नेमकं. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते. तर हे तस्मयीचे पप्पा आहेत, जे तस्मयीच्या सिक्स मंथ बर्थडेसाठी आलेले आहेत. तस्मयी इकडे झोपली आहे. तर काय वाटतं तस्मयी काय रिॲक्ट करणार आहे?
काय रिॲक्ट कराल म्हणजे? स्माईलच कराल, दुसरं काय करणार आहे?
तू माझ्यासोबत चॅलेंज लावलंयस की जर ती रडली मला बघून, म्हणजे तुला बघून, तर तू मला काहीतरी देणार आहेस, आणि जर ती तुझ्याकडे इझिली आली तर तुम्हाला मी तुला काहीतरी देणार आहे.
हा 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 चालेल. नाही नाही, हा चालेल चालेल ना, चॅलेंज ॲक्सेप्टेड.
<laughs> बघा का, आता बघूया आपण की तस्मयी काय रिॲक्ट करेल त्यांच्याकडे जाताना. उठली तू बाबू? चला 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 चला, ये ये, तिला आवाज दे.
काय ग पिल्लू, उठली तू शनू? तस्मयी उठली तू? काय ग पिल्लू, काय ग, झोप झाली पिल्लूची? काय ग शनू? हा, झोप झाली, झोप झाली पिल्लू.
चला चला.
हा चल ये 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 ये.
ये ये, टाटा टाटा, चल चल बाहेर चल, बाहेर चल, फिरायला जायचं आपण, फिरायला जायचं, चल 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 शनू.
तस्मयी आता इथे उठलेली आहे, है ना? ती बघते, ती बघते कोणतरी आलंय तर तिची खेळणी बघते. हो माय गॉड, तिने बघितलंय. इकडनं बघ ना, इकडनं इकडनं दाखव. इकडे आण. म्हणजे
काय उडी मारायची?
चला पप्पाकडे जायचं बाबू, पप्पाकडे जायचं. ये बस, बसू ना मी, बसू बसू. इकडे ये, जायचं पप्पाकडे. बघतच नाहीये ती ऍक्च्युली. <laughs> जा पप्पाकडे जा.
हो हो हो, नाही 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 नाही
ओ पप्पा आहेत बाबू, पप्पा आहेत आपले, है ना? पप्पा आहेत, पप्पा आहेत.
नाही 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 नाही.
तर ती हे बघ, चॅलेंज मी जिंकली आहे ना, जिंकली का नाही?
हा, जिंकली ना बाई.
ती रडली होती, ठीक आहे, पहिल्यांदा ती नाही गेली, पण ती जास्त वेळ कसं तिचं हे नाहीये, ती थोडा वेळ झालं की ती नॉर्मल होते.
हो, नाही नाही नाही.
नॉर्मल होणार ना बाबू, पप्पा आहेत ना आपले, पप्पा आहेत ना. आता ती इतक्या दिवसांनी बघणार तर थोडंफार तिला होतच.
अरे बाळा इकडं इकडं. नाही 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 नाही.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
तस्मयीचा रडका.
जाऊ दे, रडली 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 रडली. अरे पप्पा आहेत ना बाबू, पप्पा आहेत ना. आता हसते पण आहे ती, हसते पण आहे.
एवढं जेवण
काय झालं? रडते माझ्या सोना, रडते रडते. गाणं बोला ना पप्पा तिच्यासाठी, तिच्यासाठी गाणं बोला.
रडू नको रे बाळा, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. हो हो हो
खूप रडली तस्मयी.
ताकद लई ताकद लई.
हम्म हम्म. आता दोघं जण खेळतायत इकडे. कसं वाटलं तस्मयीला भेटून?
छान वाटलं बाळा, छान वाटलं ना.
अजून पण आमच्या डोळ्यात थोडंसं पाणी आहे, आम्हाला खूप रडायला लागतं.
धर हे धर, हे घे हे घे हे घे हे घे हे घे हे घे. नको.
तर दोघ जण इकडे छान खेळतायत. ओ my God, Tasmayee हसली.
हसली आता, हसली आता, हसली है ना? हसलो ना बा.
तर तस्मयीची जी स्माईल आहे ना, ती स्माईल पूर्णपणे तिच्या पप्पांवर गेलीये.
हो
ओ हो, म्हणजे जसं आम्ही विचार करायचो प्रेग्नेन्सीमध्ये, म्हणजे मी माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये जसा विचार केलेला की तिची स्माईल, म्हणजे जे पण बाळ असेल, मुलगा किंवा मुलगी, तर तिची जी स्माईल असेल, ते बाळ असेल, ती तिच्या पप्पांसारखीच असावी.
नाही घ्यायचं रिमोट, नाही घ्यायचं रिमोट, नको रिमोट, नको रिमोट नाही पाहिजे आपल्याला.
आणि सेम तसंच झालं. ये है ना बाबू? तशमू काय ग?
स्माईल स्माईल, इकडं इकडं इकडं.
हसमुख भाई, हमारा हसमुख भाई आहे. जमलं जमलं, पप्पांना जमलं.
Hello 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 hello.
काय बाबू? ओ, टार्गेट सेट केलेलं आहे तिने वाटतं. आता
चष्मा नाही, चष्मा नाही, चष्मा नाही.
केक कधी कापायचे? कापू ना आता थोड्या वेळात. कधी कापायचं तस्मयी केक? आताच तस्मयी उठलीये. केस केस खराब होतील बाबू. हे घालू तुला मी? हे घालू? तस्मयी कशी दिसते?
तस्मयी इकडे बघ.
तस्मयी तस्मयी कशी छान दिसते. तस्मयीला हा काल मी ड्रेस घेतला होता. छान दिसते ना येलो ड्रेस, लाईट येलो. बघू हिला हे आवडत नाही असं घातलेला. येस, छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई हुई परी. आज आमची तस्मयी पूर्ण झाली, सहा सहा महिन्याची पूर्ण झाली. येस. थांब बाबू, हे काढायचं नाही, तिला नाही आवडत हे घालायला.
काढून फेकते लगेच. पंखा बंद करू?
हा थांब ना दोन मिनिटं. झालं का? झालं, आमचा केक इथे रेडी आहे. तस्मयीचा केक दाखव. तस्मयीचा सिक्स मंथचा केक.
ते बघ काय, हे बघ, हे बघ काय, हे बघ, हे बघ काय,
दिवा आणू का? तो पण दाखवा.
काय काय घ्यायचे तिला, घ्यायचं, खायचं का, खायचं खायचं,
जीजू ह्याच्याकडे पण फोकस.
हे बघ
हे टेबल दिवा नाही, फॅन बंद कर. बंद कर तू.
घ्यायचं तुला, घ्यायचं का बघ. ओ
तर इथे सगळी तयारी झालेली आहे आणि हा तस्मयीचा सिक्स मंथचा बर्थडे केक आणि हा टेस्ट खूप खरंच खूप टेस्टी आहे. आम्ही आधी पण ऑर्डर केला होता आणि ही तस्मयी इथे रेडी झालेली आहे. तिच्यासाठी हा मी ड्रेस ऑर्डर केला होता. तर या ड्रेसमध्ये खूप क्यूट दिसते आणि ती केक कट करण्यासाठी खूप एक्सायटेड होती. तर इथे ती खूप मस्ती करते त्या केकला टच करण्यासाठी.
मुझे पप्पा
आडायची नाही देत.
अरे पप्पांना बघून किती खुश होते.
नको तिला लावू नको.
ताट थोडा लांब पकडा, हात पटकन मारा.
काहीच नाही केलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tasmayee, happy birthday to you.
थोडस देऊ शकते, थोडस थोडस म्हणजे एकदम काहीच नाही, काहीच नाही दिलं मी.
अच्छा, माझा केक कापला आणि मलाच दिला नाही.
कसे पप्पाला देऊ शकते ना तिच्या. हे बघ, आ,
<laughs>
तुला पाहिजे, तुला पाहिजे, आ कर आ. बघू आता तिचे पप्पा मला बनवतील. मग ती सांग चांगला लागतो. ए ए बाबा,
काय काय देत नाही मी तुला.
हे भगवान, छान आहे ना. सेकंड सरप्राईज तिची मावशी तिला देणार आहे. बघूया आता काय आहे, आपण मला पण माहिती नाहीये. तिने काहीतरी तिला गिफ्ट केलंय, बघू.
तर इथे सोनूने तिला एक अल्बम गिफ्ट केला होता, जो सिक्स मंथचा होता. ती जेव्हा न्यूबॉर्न होती तेव्हापासूनचे सगळे फोटो तिने ह्या अल्बममध्ये ठेवले होते आठवण म्हणून. आणि हे खूप सुंदर होतं, मला खूप आवडलं. हॉस्पिटलपासून ते सिक्स मंथ जर्नीचा प्रवास तिचा तिने ह्या अल्बममध्ये आम्हाला गिफ्ट केला. सो हे खूप सुंदर होतं आणि आम्हाला खूप आवडलं.
मला द्यायचं होतं तस्मयीला, एवढे फोटोज काढवते तिचे, मग तिला एक लाईफ टाईम गिफ्ट द्यायचं होतं मला तिला. छान आहे, छान.
ओके, thank you माऊ. माऊला thank you म्हण तस्मयी. <laughs> तिच्या रिॲक्शन बघ.
<laughs> काय ग शनू, कशी आहे?
कसं वाटलं?
छान आहे, छान, युनिक, मस्त आहे.
मस्त आहे ना? मला पण एकदम त्यांना बोललेली मी, तर त्यांनी खूप छान केलं.
छान आहे का?
हो, छान आहे, छान आहे.
मला पण आवडलं, खूप मस्त आहे. पहिल्यापासून बघूया आपण, एक मिनिट थांबा. हा तस्मयी जेव्हा जन्मा जन्मली तेव्हाच आहे आणि जेव्हा ती बाहेर आली तेव्हाच आहे.
मम्मी हिला घे, मम्मी हिला घे.
हा, आणि हे तिच्या दोन्ही आजीने तिला घेतलं होतं. छान दिसते ना तस्मयी? तस्मयी अशी होती, एकदम फ्रेश लुक तस्मयीचा. कशी होती का म्हणजे जन्मली तेव्हा तस्मयी? वाटत होती का न्यूबॉर्न आहे? न्यूबॉर्न असं वाटत होती तुला?
कसा होता एक्सपिरियन्स हा? टकमक बघत होती ती, असं वाटत होतं चा- चार दिवस झाले तिला येऊन, एवढी टकमक बघत होती ती.
<laughs>
वाटत नव्हती ती पाय न्यू बॉर्न असेल.
हा का?
हा,
बरं आहे ना? हे सगळे मुवमेंट घेतलेत मी.
तिची आईज पण पूर्ण ओपन झाले होते.
हम्म. तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मग बाय.